प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की शेवटी सागरने या सावनीची चांगलीच जिरवलेली आहे. तर प्रेक्षकांना झालं असं की सागर आणि मुक्ताची फर्स्ट नाईट झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सईच्या कस्टडीची तारीख असते, त्यामुळे सगळेजण कोर्टात जातात आणि मग कोर्टात गेल्यानंतर सावनी जेव्हा मुक्ताला पाहते तेव्हा खूप मोठा धक्काच बसतो. तिने मुक्ताला खूप समजावलं होतं सागरशी लग्न करू नको, त्यामुळे तिला वाटलं होतं की लग्न झालेलं नसेल. पण कोर्टात आल्यावर सावनी आणि तिच्या नवऱ्याला खूप मोठा धक्का बसतो, कारण सागर आणि मुक्ताचं लग्न झालेलं असतं आणि कोर्टासमोर मग जजला या सगळ्या गोष्टी सांगितल्या जातात आणि मग त्या ठिकाणी काही युक्तिवाद होतात आणि शेवटी मग जज त्यांचा निर्णय घेतो. या निर्णयामध्ये आधी जज सांगतो की सईची कस्टडी ही फक्त सईच्या आईकडे जाणार आहे. हे ऐकल्यानंतर आधी सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. सई आता आमच्यापासून दूर जाणार या विचाराने सागर आणि त्याचं कुटुंब खूप धक्क्यात असतं. पण यानंतर जज स्पष्टपणे सांगतात की सई ही तिच्या आईकडे म्हणजेच मुक्ता यांच्याकडे राहील, म्हणजेच तिच्या या आईकडे. हे सगळं ऐकल्यानंतर सागर आणि संपूर्ण कुटुंब स्पेशली मुक्ता खूप खुश होते आणि रडायला लागते. परंतु दुसरीकडे सावनीला खूप मोठा धक्का बसतो, तिचा नवरा तर शॉक होतो आणि यानंतर मग सावनी आणि तिच्या नवऱ्याचे यावरून खूप मोठे भांडण होताना सुद्धा आपल्याला दिसणार आहे.